नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली बारा क्विंटल, किमान दर आहे चार हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव, जिल्हा बीड. आवक आलेली एकशे चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार नऊशे एकवीस, कमाल दर आहे चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा, जिल्हा वाशिम. आवक आलेली नऊशे क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे नव्वद रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती. आवक आलेली तेराशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे चार हजार पन्नास, कमाल दर आहे चार हजार तीनशे एकोणतीस, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे एकोणनव्वद रुपये.